अखिल भारत हिंदू महासभा सोलापूरकडून सात रस्ता येथे महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून, लाडू वाटून, गुलाल उधळून देवेंद्र कोठे यांच्या विजयाचा जल्लोष करण्यात आला. यावेळेस कार्यकर्त्यांनी जय श्रीरामचा व जय भवानी जय शिवाजी घोषणा देण्यात आले. कार्यकर्त्यांमध्ये खूप आनंद होता. जसं काय आपल्या सोलापूरचा मोठा संकट आज टळलेला आहे, अशी सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण होतं. शिवनेरी तरुण मंडळाच्या वतीनं श्री गणेशाची आरती करण्यात आली. श्री सिद्ध गणेश हनुमान मंदिर ST group या ठिकाणी आई जगदंबाची आरती करण्यात आली. शहर अध्यक्ष सुधीर बहिरवाडे, प्रवीण सरवदे, प्रशांत पवार, सूरज भोसले, अंबादास शेतशिंगे, चंदू रोगे, सचिन करजगी, आदर्श माने, अर्जुन मोहिते, लतेश हिरवे असे अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
श्रीराम. आज सोलापुरात आपल्यावर जे काळं संकट आलं होतं ते हिरवं पांघरून घालायचा प्रयत्न झाला होता. आज ते संकट सोलापूरचं लय मोठं निवारलेलं आहे आणि आज भगवी चादर पूर्ण सोलापुरात झालेली आहे. जसं योगींनी सांगितलं होतं, बटेंगे तो कटेंगे, आम्ही म्हणतो बटेंगे नाही बटेंगे नाही कटेंगे नाही काटेंगे. का या उद्देशावर आज इथं आम्ही सकल हिंदू समाजाकडनं लाडू वाटून जल्लोष साजरा केलेला आहे आणि यापुढे सुद्धा हिंदू एक होईल. अरे, हिंदूनं फक्त 60% मतदान केलंय. किती? 60%. 100% केलं तर तुमच्या घरावर भगवा फडकेल, एवढं सांगतो. यापुढे लायकीत राहावा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.